मला माहिती आहे, या जगामध्ये जेवढे पण लोक आहेत ना, त्यापैकी 99% लोकांना त्यांना जे हवंय ते कधीच मिळणार नाही आणि त्याच्याच अगोदर त्यांचं आयुष्य संपून जाणार आहे. हे सगळ्यात मोठं सिक्रेट आहे, ते म्हणजे तुमचं ध्येय तुम्ही लिहिलेलं आहे का? बघा, आपण वेग विचार करतो, आज हे पाहिजे, उद्या ते पाहिजे, आणि त्याप्रमाणे आपल्याला वेग रिझल्ट मिळतात. आपल्या आयुष्यामध्ये फर्म जे हवंय ते आपल्याला कधीच मिळत नाही. सगळ्यात महत्वाचं सिक्रेट कुठल्याही तुमच्या आयुष्यामधला गोल साध्य करण्यासाठी म्हणजे clear goal is equal to clear frequency. So तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आता सध्या सगळ्यात मोठी जी गोष्ट घडवायची, जो एक मोठं ध्येय तुम्हाला प्राप्त करायचं आहे ना, त्या ध्येयाला दररोज तुम्ही 90 दिवस लिहा आणि दररोज त्या ध्येयाला वाचा आणि दररोज या ध्येयाला गाठण्यासाठी, या ध्येयाला प्राप्त करण्यासाठी कुठल्या 5 ऍक्शन्स मी घेऊ शकतो याचा ऍक्शन प्लॅन देखील त्याच्याच खाली लिहा. साधारणतः ब्लिसफुल कम्युनिटीमध्ये या प्रकारच्या अनेक रिच्युअल्स मी स्प्रेड करत असतो. तुम्हालाही जर या ब्लिसफुल कम्युनिटीला जॉईन करायचं असेल तर BLISS bliss असं टाईप करून टाका आणि मी तुम्हाला ब्लिसफुल कम्युनिटीला जॉईन होण्याची एक फ्री संधी पाठवणार आहे. आणि हो, मला फॉलो केल्यानंतर तुमच्या ज्या मित्राला या प्रकारच्या कम्युनिटीची गरज आहे त्याला ही रील नक्की शेअर करा.